Audio Jungle.
Ahilyanagar पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी विशेष पथक तयार करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिलेत. त्यानुसार उपअधीक्षक संतोष खाडे हे श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीत विशेष पोलीस पथकासह पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की स्वप्नील खेत्रे हा श्रीगोंदा ते पेडगाव जाणाऱ्या रोडवरील सोनवणे वस्तीजवळ हेमंत रामभाऊ कोथिंबिरे याच्या शेडमधील जागेत लोकांना एकत्र जमवून त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांना रीट नावाचा जितीचा जुगार खेळण्याकरिता जागा उपलब्ध करून तिरट नावाचा हार जितीचा जुगार खेळतो आणि खेळवितो अशी बातमी मिळाल्याने तात्काळ श्रीगोंदा पोलीस स्टेशनचा स्टाफ बोलावून हकीकत समजावून सांगून छापा टाकण्यासाठी हजर रहा असे कळवून वरील ठिकाणी विशेष पथकाने जाऊन छापा टाकला असता सदर ठिकाणी तीन सदर ठिकाणी मांडी घालून गोलाकार बसलेले इसम त्या ठिकाणी दिसून आले. त्यांच्या हातामध्ये पत्ते होते, त्यासह समोर डाव देखील मांडला होता, पैसे देखील असल्याचं दिसून आलं. पोलीस पथकाची चाहूल लागताच सदर ठिकाणी असलेले इसम पळून जाऊ लागले. त्यांना पोलीस पथकानं पाठलाग करून ताब्यात घेतलंय.
Audio Jungle.